वर्षापूर्वी भगवान गौतम बुद्धांनी धर्माची व्याख्या एका जणाने विचारली, भगवान मुझे कोई बता दे कि धर्म की व्याख्या क्या है, धर्म क्या होता है भगवान, क्या हमें कोई सिखा सकता है, क्या कोई हमें बता सकता है कि धर्म क्या होता है? भगवान बुद्धांनी सांगितलं, सब पापस्स अकरणं कुसलं उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं धर्म. सब पापस्य अकरणं कुसलं उपसंपदा सचित परियोदपनम हेतम बुद्धान शासनम हेतम धम्मान शासनम हेतम संघान शासनम. अरे हे बुद्धाचं शासन आहे, हे धर्माचं शासन आहे. अरे पापाचा नाश करायचा आहे, सत्याचा संचय करायचा आहे आणि सत्याच्या संचयातून करून सत्य आम्हाला निवडायचं आहे. बस झालं, एवढाच धर्म आहे, दुसरा काहीच नाही. सोपा आहे धर्म. धर्म म्हणजे काही धर्म ना हिंदू बौद्ध है, धर्म ना मुस्लिम जैन, धर्म चित्त की चेतना, धर्म शांती सुख चैन. एवढाच सोपा आहे जी. धर्म ना हिंदू मुस्लिम है, धर्म ना जैन ना बौद्ध. अरे धर्म चित्त की शुद्धता, धर्म शांती सुख चैन. अरे जो माणूस आपल्याला सत्य सांगत असन, ज्याच्या सांगण्यातून आपल्याला शांती भेटत असन, ज्याच्या विचारातून आपल्याला शांती भेटत असन, त्याचा ऐकू ऐकूशा वाटत असन, त्याच्या विचारासाठी आपण एका ठिकाणी जमलो असन, तो खरा धर्मिष्ठ. धर्मिष्ठ माणसाचं लक्षण आहे, काय लक्षण आहे? धर्मिष्ठ माणूस स्वभावानं शांत राहते, सर्वाले चार लोकांले मिळून चालवते, धर्माचा रास्ता सर्वाले सांगते आणि स्वतः स्वतः धर्मानं जगते, फक्त सांगत नाही. आमच्यासारखा ठोंब्यासारखा येते ना रामगीत हातात घेते सांगते, अशातली गोष्ट नाही. धर्मिष्ठ माणसाचं जीवन जगते. वाईट वाटते का धर्म आमच्या जीवनात थोडंसं आला, 1%, 1% आला बाबाजी. आम्हाला सांगायचा अधिकार नाही धर्म म्हणजे काय आहे. ज्या दिवशी धर्म आमच्या जगण्यात येईल त्या दिवशी नक्कीच प्रकाशमय करू. हे बुद्धाचं वचन आहे ना, अत्तदीप भव, स्वयं प्रकाशित झालं पाहिजे आणि धर्मानं असं जगता आलं पाहिजे. महाराज पाहिलं का तुम्ही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पाहिले ना? तुमच्या गावाकडे की आलते का वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज? आले होते का?
आलते ना बेंडा.
आले होते ना? कुठं? वडविरात आले होते का? वा वा वा, वडविरात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आले होते. किती पावन भूमी झाली, टाळ्या वाजवा. वडविरात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आले होते. हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
हे पाय.
महाराज कसे दिसत होते?
ह्या धाड धिप्पाड देह होता महाराजांचा. 6-6.5 फुटाची वजन महाराज होती नाही का बादल महाराज, कोसल महाराज? महाराजांची उंची पहा ना तुम्ही. धाड धिप्पाड शरीर आहे त्याचं, भाऊ बंद बा, मुंडन करू नये, साधा पेहराव आहे, धोती घालू नये, धोती बी कुठपर्यंत घालू नये, गुडघ्यापर्यंत धोती घालू नये. आणि ते त्या खांबडी घेतली खांद्यावर मुंडन करून. का होतो महाराजापाशी सांगा बरं? साधी धोती घातली, बकाली घातली, मुंडन केलं, 6.5 फुटाचा माणूस आहे. पण लोक महाराजाकडे अट्रॅक्ट होत होते, अट्रॅक्ट महाराजांकडे असे चिपकून जात होते महाराजांना. कशामुळं, कशामुळं? याचाही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना उत्तर दिलं. काय सांगितलं की होता प्रभाव नहीं व्यक्ति का बल्कि पड़े चरित्र का. अरे विद्वान पूजा जाएगा कोई देश का विदेश का. अरे जिसकी तपस्या मानव की पूर्ण सेवा में लिए, अरे उसके लिए मंदिर में भगवान भी रहते थे. हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, हा प्रभाव कशाचा असते? अरे ह्या सत्याचा प्रभाव असते, सत्याना जगणाऱ्या माणसाचा प्रभाव. अरे 10 लोकात नाही, 10 लाख लोकात जरी असेल ना तरी तो माणूस सूर्यासारखा चमकते. हे तेज होतं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं. महाराजांची एक विशेष गोष्ट सांगतो तुम्हाला. तुम्हाला माहित आहे का? तुम्हाला माहित असेल. महाराजांचा कॉलर पहा, कॉलर कसा आहे? कॉलर हा एक साईड आहे बिलकुल. कसा आहे? आपल्या एकाचाही शर्ट नाही तसं आहे का? विशेषता आहे ना महाराजांची. महाराजांची छाती दिसते ना, छाती पहा ना तुम्ही, दिसते.